शिवसेना फुटीनंतर निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं होतं. त्यानंतर हा वाद आता सुप्रीम कोर्टात सुरू आहे. अशातच आता हा वाद अंतिम टप्प्यात असून लवकरच यावर निकाल लागणार आहे. दरम्यान आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात आज सुरू होणार होती. यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता शिवसेना शिंदे गट यांनी केली होती, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली नव्हती. कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी अजित पवार गटाने कालावधी वाढवून मागितला असून सुनावणी पुढे ढकलावी अशी विनंती केली होती. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाची विनंती मान्य करत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्र करण्याची सुनावणी पुढे ढकलली आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी मोठा दावा केलाय. ते म्हणाले की येत्या 14 ऑगस्टला सुप्रीम कोर्ट थेट निकाल देण्याची शक्यता आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाआधी पक्षाचा निकाल लागेल. शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरे यांना मिळेल तर धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाईल, असा दावा असीम सरोदे यांनी केला आहे. सरोदे पुढे म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या आधी सुप्रीम कोर्टाला तो निकाल द्यावा लागेल, अन्यथा सुप्रीम कोर्टाची नाचक्की होईल. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण जाणून बुजून लांबणीवर टाकलं जातंय का, हा प्रश्न उपस्थित होईल, असेही आसिम सरोदे म्हणाले. त्यामुळे 14 ऑगस्टला सुप्रीम कोर्ट निकाल देणार का याकडे सर्वांचं लक्ष असेल.